पारंपरिक वेशभूषा करत हजारो वर्षाची परंपरा जपणारा बंजारा समाजाचा तीज उत्सव उत्साहात संपन्न नांदेडमध्ये हजारो वर्षाची परंपरा असलेला बंजारा समाजाचा तीज महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला आहे निसर्गप्रेमी म्हणून बंजारा समाजाची ओळख बंजारा संस्कृतीचे जतन व्हावे यासाठी नांदेड शहरात या महोत्सवाचे आयोजन केले होते हजारो वर्षापूर्वीपासून बंजारा समाज हा अन्नधान्य गरजू वस्तूंचे व्यापार करायचे एका ठिकाणावर निघाल्यानंतर देशभर भ्रमण करून श्रावण महिन्यात एकत्र आल्याच्या आनंदात हा महोत्सव साजरा करायचे पूर्वी श्रावण महिनाभर चालणारा हा तीज महोत्सव या काळात मुलामुलींचे लग्नकार्य पार पाडून गोकुळाष्टमीच्या दिवशी तीजचे विसर्जन झाल्यानंतर पुन्हा बंजारा समाज भटकंती करण्यासाठी व्यापारासाठी निघायचे त्यामुळे या वस्तवाला बंजारा समाजामध्ये मोठे महत्त्व असल्याचे डॉक्टर निकिता चव्हाण यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे वर्षापूर्वी बंजारा समाज हा भटं समाज करणारा होता एका जागी स्थायिक नव्हतच आणि त्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे लदेनी लदेनी म्हणजे व्यापार आणि त्यावेळेस दळणबळण काही नव्हतं आणि त्यामुळं त्यांचे गुर आणि बैलगाड्या जे राहायचे त्यामध्ये मीठ असो किंवा कोणतंही सामान असो या शहरातून शहर म्हटलं तर या गावातून किंवा या प्रांतातून दुसऱ्या प्रांतात जाणं आणि ते एक वेळेस निघाले की ते केव्हा परत येतील याची काही शक्यता राहायची नाही आणि म्हणून निमित्ताने एक सण हा साजरा व्हायचा व्हायचा श्रावण महिन्यामध्ये आणि विशेषतः हा बंजारा समाज हा निसर्गप्रेमी आहे आणि गाय ढोर दूध दुःख हे सगळं काही त्यावेळेस म्हणजे सुरुवातीपासूनच आहे आणि त्यासाठी मुख्यतः आताही बहुतेक तांडे हे आपलं जंग, पहाड म्हणजे जंगलामध्ये आणि पहाडाकडेच वास्तव आहे कारण याच कारण असं होतं की त्यावेळेस भरपूर म्हणजे चारा भेटायचा पाण्याची मुबलकता होती आणि आपल्या जनावरांना चारा आणि पाणीसाठी नेमकं ते कसलं म्हणजे जागा शोधायचे आणि विशेषतः आणि यामध्ये काय असायचं की मुख्यतः मुलं मुली एक दुसऱ्याला पाहायला म्हणजे एक त्यांना एक कार्यक्रम व्हायचं नेमकं का कसं की कुठं जाऊन मुलं मुली पाहण्यापेक्षा तिथं एक असं तीथ कार्यक्रम व्हायचं त्यामध्ये मुली फेर धरून असणं आणि मुलं सुद्धा त्यामध्ये मुली पसंत करायचं आणि म्हणूनच ही परंपरा चालू झालेली आहे आणि ही परंपरा शिवालाल महाराजांनी आम्हाला दिलेली आहे आणि ते आम्ही जपण्याचा प्रयत्न करत आहोत